हॅलो फ्रेंड्स, मी प्रणवी व्यंकट काळे. जेव्हा मी फर्स्ट टाईम नीटची एक्झाम दिली होती तेव्हा माझा स्कोर 244 आला होता आणि जेव्हा यावर्षी मी नीटची एक्झाम दिली, माझा एक्सपेक्टेड स्कोर 630+ येत आहे आणि केमिस्ट्रीमध्ये माझा स्कोर 180 आउट ऑफ 176 येत आहे. हे अगदी शक्य झालं फक्त DCP teaching, study material आणि इथल्या टेस्ट सिरीज. पहिल्यांदा जेव्हा मी नीटची एक्झाम दिली होती तेव्हा माझा स्कोर खूप कमी आला होता आणि मी खूप हताश झाले होते. नंतर मी विजय सरांना भेटले. विजय सरांनी मला सांगितलं, तू करू शकतेस, तुझ्यात तेवढी कॅपॅसिटी किंवा कॅलिबर आहे. नंतर मी हळूहळू प्रिपरेशन चालू केलं. या प्रिपरेशनमध्ये जसं जसं सरांनी टेस्ट सिरीज घेतल्या, part test through, full syllabus test through revision घेतले, माझा स्कोर वाढत चालला होता. त्यामुळे माझा कॉन्फिडन्ससुद्धा हळूहळू वाढत गेला आणि फायनल मॉक टेस्टमध्ये तर मला खूप हेल्प झाली. क्लासमध्ये आम्हाला पुरुषोत्तम सर म्हणायचे, कधीही न मिळवलेलं मिळवण्यासाठी कधीही न केलेले प्रयत्न करावे लागतात. हेच वाक्य मी लक्षात ठेवून मी माझा प्रयत्न शेवटपर्यंत कधी थांबू दिला नाही. त्यामुळे मला हे यश प्राप्त झालं असं मला वाटतं. वेळोवेळी भेटत गेलेल्या मार्गदर्शनामुळं हे शक्य झालं आहे. माझं ज्युनियर्सला सांगणं आहे की DCPमध्ये झालेले टेस्ट सिरीज, मॉक टेस्ट आणि रिव्हिजन सेशन यातले ॲज it is question नीटच्या एक्झाममध्ये मला भेटले. त्यामुळे ते क्वेश्चन सॉल्व बघता क्षणी मला सॉल्व झाले आणि त्यामुळे माझा कॉन्फिडन्स अगदी द्विगुणित झाला. त्याच कॉन्फिडन्समुळे मला जेव्हा जेव्हा स्टार्टिंगला जे क्वेश्चन अवघड वाटत होते, नंतर ते देखील क्वेश्चन सॉल्व झाले. याच्यामुळे मला नीटमध्ये चांगला स्कोर येत आहे. नीटच्या 2 दिवस अगोदर विजय सरनी क्विक रिव्हिजन सेशन घेतला होता. त्या सेशनमधले जशाच तसे 3 क्वेश्चन तरी मला नीटच्या एक्झाममध्ये भेटलेच आणि ते क्वेश्चन बघताच मला 2 सेकंदात ते क्वेश्चन सॉल्व देखील झाले. त्यामुळे माझा कॉन्फिडन्स खूप जास्त वाढला. फिजिक्सच्या सरांनी सुद्धा 200+ बेस्ट क्वेश्चन असा 4 तासाचा सेशन ठेवला होता. त्यामधले सुद्धा क्वेश्चन, खूप काही क्वेश्चन किंवा त्यातले कॉन्सेप्ट जसेच तसे नीटच्या एक्झाममध्ये मला दिसलेत. त्यामुळे फिजिक्समध्ये सुद्धा माझा कॉन्फिडन्स खूप जास्त वाढला. शेवटी माझं DCPमध्ये शिकत असलेल्या ज्युनियर्सशी एवढंच सांगणं आहे की DCPमध्ये जे लेक्चर्स होतात, टेस्ट सिरीज होतात आणि डाऊट सेशन होतात, सारे हे सर्व लेक्चर्स अटेंड करा. एकही टेस्ट सिरीज मिस करू नका किंवा एकही डाऊट टीचरला न विचारता ती बसू नका. याचमुळे तुमचा स्कोअर खूप जास्त वाढणार आहे. फायनल एक्झाममध्ये 3 गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत.
एक म्हणजे कॉन्फिडन्स, दुसरा पेशन्स आणि खूप जास्त इम्पॉर्टंट म्हणजे टाईम मॅनेजमेंट. या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नीटमध्ये नक्कीच चांगला स्कोर येऊ शकतो. DCPमध्ये असलेले पुरुषोत्तम सर आणि विजय सर यांचं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी लाभत आहे, त्यामुळे तुमचं यश नक्कीच आहे.